अगोदर इथं आजुबा म्हणजे आनंद ज्यूस बार नावाने पावभाजी सेंटर होतं, त्या ठिकाणी आम्ही जॉब करायचो. त्यांनी ते पुढे हॉटेलमध्ये रूपांतर केलं. मग ही जागा ही रिकामी झाली. काय करायचं काय करायचं म्हणून नाश्त्याची योजना डोक्यात आली. सगळेच नाश्ता देतात पण आम्ही काय वेगळं द्यावं ही भावना मनात धरून आम्ही हे दोन हजार नऊला चालू केलं.
मी दोन हजार तेरापासून इथं येतोय. गरमागरम पोहा आणि त्यानंतर चहा खूप सुंदर असतो आनंद स्नॅक्सचा. दिवसाची सुरुवात खूप चांगली होते, फ्रेश वाटतं, बढिया.
सुरुवात म्हणजे तशी anand snacks ही दोन हजार नऊपासून चालू झाली, पण त्याच्या अगोदर इथं आजुबा म्हणजे आनंद ज्यूस बार नावाने पावभाजी सेंटर होतं. ते संध्याकाळी असायचं, त्या त्या ठिकाणी आम्ही जॉब करायचो. पण त्यांनी ते पुढे हॉटेलमध्ये रूपांतर केलं. मग ही जागा ही रिकामी झाली. मग मग काय करायचं काय करायचं, शेजारी I T hub आहे चांगलं, मग काय करायचं काय करायचं म्हणून नाश्त्याची योजना डोक्यात आली. पण सगळेच नाश्ता देतात पण आम्ही काय वेगळं द्यावं ही भावना मनात धरून आम्ही हे दोन हजार नऊला चालू केलं.
सकाळी आम्ही सहा वाजता उ दुकान उघडतो आणि pohe, उपमा, खिचडी, शिरा, मिसळ, चहा आणि कॉफी असे पदार्थ विकत असतो. कर्वे रोडला नळ स्टॉपला आनंद व्हेजच्या बाजूला आलात की छोटंसं असं कोपऱ्यावर anand snacks नावाचं स्नॅक्स सेंटर आहे.
अ, मी दोन हजार तेरापासून इथं येतोय. अ, सकाळचा अ, गरमागरम पोहा आणि त्यानंतर चहा खूप सुंदर असतो आनंद स्नॅक्सचा. अ, त्याच्यामुळे ऑफिसला जाण्याच्या आधी डेफिनेटली इथून पोहा किंवा उपीट वगैरे खाऊन जातो. आणि आपल्या नलस्टॉप एरियामधलं खूप अ, सुंदर स्नॅक्सचं सेंटर आहे. आणि तुम्ही बघत असाल खूप सारे खूप सारे टेक महिंद्राचे एम्प्लॉईज किंवा बाकी ऑफिसचे काम करणारे खूप सारे लोक इथून उपीट, शिरा, चहा वगैरे घेऊन जातात आणि दिवसाची सुरुवात त्यांची चांगली होती ऑफिसमध्ये. पोहा खूप सुंदर आणि शिरा पण खूप सुंदर आणि उपीट पण खूप सुंदर, सगळंच सुंदर असतं त्यांचं. कधी एकटा येतो, कधी मित्रांसोबत वगैरे येतो. ऑफिसचे कलिग्स वगैरे असतात तेव्हा त्यांच्यासोबत येतो किंवा सुट्टीच्या दिवशी वगैरे असं सकाळी वगैरे येतो नाश्ता वगैरे करायला. थोडंसं दिव दिवसाची सुरुवात खूप चांगली होते, फ्रेश वाटतं, बढिया.
पार्सल आता इथे खूप असे छोटे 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 मोठे ऑफिसेस आहेत, तर त्यांना सगळं पार्सल इथनं रोज जात असतं. कोण चार, कोण पाच, कोण दहा, कधी मग एक आम्हाला ऑर्डर पण देतात असे की बाबा दोनशे अडीचशे, कोण ट्रॅव्हल्स करताना सुद्धा आमच्या इथं नाश्ता घेऊन जातात. म्हणजे ते सकाळी नेलं की दुपारपर्यंत सुद्धा ते खातील, इतकी आमची क्वालिटी दर्जा चांगला ठेवतो आम्ही.